बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदीसह परिसरामध्ये 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध ठिकाणी ध्वज फडकवून हा दिन साजरा करण्यात आला. उमदी ग्रामपंचायतीच्या ठिकाणी उमदी ग्रामपंचायतीचे सरपंच दुंडाप्पा तेली, उपसरपंच फिरोजभाई मुल्ला, माजी सरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य यांनी एकत्रित येत उमदी ग्रामपंचायतीच्या समोर ध्वज फडकवून 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी विविध शाळेतील विद्यार्थी, पालक, शिक्षक, शिक्षिका, मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर उमदी महसूल मंडळाच्या ठिकाणी ध्वजारोहण झाले. या ठिकाणी उमदी ग्रामपंचायतीचे सरपंच दुंडाप्पा तेली, उपसरपंच फिरोजभाई मुल्ला, महसूल मंडळाचे सर्कल सौ जाधव, त्याचबरोबर तलाठी ब्याळीकुळी सह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी ध्वजारोहण झाले. त्याचबरोबर उमदी पोलीस ठाण्याच्या ठिकाणी देखील पोलीस अधिकारी, कर्मचारी, माजी सैनिक यांच्या उपस्थितीमध्ये ध्वज फडकवून 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचबरोबर उमदी येथील शाळा नंबर 1 या ठिकाणी देखील 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी उमदी ग्रामपंचायतीचे सरपंच दुंडाप्पा तेली, उपसरपंच फिरोजभाई मुल्ला, युवा नेते बंडू शेवाळे, अनिल शिंदे, शाळा समितीचे अध्यक्ष रमेश हुन्नूर, उपाध्यक्ष तानाजी मोरे, आप्पा भोसले सह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतावर आपली कला सादरीकरण केले. त्यानंतर शाळा नंबर 2 या ठिकाणी देखील प्रजासत्ताक दिनानिमित्त सरपंच दुंडाप्पा तेली, उपसरपंच फिरोजभाई मुल्ला यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ध्वजारोहण करण्यात आले. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात उमदी नगरीमध्ये साजरा करण्यात आला. त्याचबरोबर आंबेडकर नगर येथील ठिकाणी देखील या ठिकाणी उपसरपंच फिरोजभाई मुल्ला सह मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ध्वजारोहण कार्यक्रम पार पडला. एकूणच उमदी परिसरामध्ये 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.